गणिताचा पाया पक्का करणारी थिअरी आहे आणि दुसऱ्या बाजूला परीक्षेच्या हॉलमध्ये वेळेवर उत्तर काढण्यासाठी लागणाऱ्या युक्त्या.
अगदी.
आपला आजचा उद्देश हाच आहे की या दोन्ही स्रोतांमधून अशा गोष्टी शोधून काढायच्या ज्यामुळे फक्त उत्तरं नाहीत तर त्या उत्तरांमागचा तर्कही समजेल.
हो, कारण पुस्तकात म्हटल्याप्रमाणे ऐनवेळी कोणतं सूत्र वापरायचं हेच सुचलं नाही.
तर सगळी तयारी वाया जाते.
बरोबर. चला तर मग या गोंधळातून मार्ग काढूया. सुरुवात एकदम सोप्या वाटणाऱ्या पण हमखास विचारल्या जाणाऱ्या प्रश्नापासून करूया का?
हो.
एक ते वीस पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज विचारली आहे. आता हे एक एक करून मोजत बसलं तर परीक्षेचा वेळच संपून जाईल. मला आठवतंय यासाठी काहीतरी युक्ती होती.
हो, आहे.
पण ती नेमकी काय?
तोट सूत्र आहे. पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले दोन आणि या उत्तराला एकूण संख्यांनी गुणायचं.
अच्छा. ओके.
म्हणजे इथे बघा, एक प्लस वीस भागिले दोन आणि त्याला गुणिले वीस.
म्हणजे एकवीस गुणिले दहा, दोनशे दहा उत्तर येतं.
अगदी बरोबर.
ओके, सूत्र तर सोपं आहे, पण हे सूत्र असं का काम करतं? यामागे काहीतरी गंमत असणार.
नक्कीच आहे. आणि ही गंमत समजली की सूत्र पाठ करायची गरजच पडत नाही बरं का.
हो का?
विचार करा, आपण एक ते वीस संख्यांच्या जोड्या लावतोय. पहिली संख्या एक आणि शेवटची वीस.
यांची बेरीज एकवीस?
बरोबर. दुसरी संख्या दोन आणि शेवटून दुसरी एकोणीस, यांची बेरीजही एकवीस.
अच्छा. तिसरी संख्या तीन आणि शेवटून तिसरी अठरा, यांची बेरीज पण एकवीस.
अगदी. अशा आपण एकूण दहा जोड्या बनवू शकतो आणि प्रत्येक जोडीची बेरीज एकवीस येते.
म्हणून एकवीस गुणिले दहा म्हणजे दोनशे दहा. वा.
आपलं सूत्र हेच का. याच लॉजिकचा वापर करून एकसष्ट ते नव्वद पर्यंतच्या संख्यांची बेरीज पण काढली आहे.
हो, पद्धत अगदी तीच असणार. एकसष्ट प्लस नव्वद भागिले दोन
गुणिले एकूण संख्या. पण इथे एक छोटासा सापळा आहे.
काय?
एकूण संख्या किती? घाईघाईत अनेक जण नव्वद मधून एकसष्ट वजा करतात आणि उत्तर एकोणतीस घेतात.
हो, बरोबर. पण इथे एकूण संख्या तीस आहेत, कारण आपण एकसष्ट ही संख्यासुद्धा मोजतोय. ही एक सामान्य चूक आहे जी टाळायला हवी.
अगदी बरोबर. त्यामुळे आपलं गणित होईल एकशे एक्कावन्न भागिले दोन गुणिले तीस.
म्हणजे एकशे एक्कावन्न गुणिले पंधरा.
दोनशे दोन, जे दोन हजार पंचावन्न येतं. एकाच मूलभूत संकल्पनेवर आधारित हे प्रश्न आहेत.
आणि सरासरीसाठी तर हे अजून सोपं होतं.
क्रमवार संख्यांची सरासरी काढताना तर फक्त पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागिले दोन करायचं.
अच्छा, इथे एकूण संख्यांनी गुणायची गरजच नाही?
अजिबात नाही, कारण सरासरी म्हणजे मुळात मधली संख्या. तर वन प्लस फिफ्टी भागिले दोन म्हणजे एक्कावन्न भागिले दोन, जे पंचवीस पॉईंट पाच येतं.
म्हणजे एकच. हे झालं संख्यांची खेळणं. आता थोडं पुढे जाऊया. व्हिडिओमध्ये बहात्तर ते एकशे अठ्ठावीस पर्यंतच्या फक्त समसंख्यांची बेरीज विचारली आहे. इथे काय करायचं? सूत्र तेच राहणार का?
अम, सूत्र तेच राहणार. पहिली समसंख्या प्लस शेवटची समसंख्या भागिले दोन गुणिले एकूण समसंख्या. पण इथली खरी कसोटी आहे एकूण समसंख्या अचूकपणे शोधणं.
हम्म, इथेच बहुतेक जण चुकतात.
हो, मग त्या कशा शोधायच्या?
याची एक पद्धत आहे. पहिली पायरी, एकशे अठ्ठावीस मधून बहात्तर वजा करा.
उत्तर आलं छप्पन.
बरोबर. आता या छप्पनच्या अंतरात साधारणपणे निम्म्या सम आणि निम्म्या विषम संख्या असतात, म्हणजे अठ्ठावीस सम आणि अठ्ठावीस विषम. पण इथे एक नियम लक्षात ठेवायला हवा.
एक मिनिट, म्हणजे शेवटच्या संख्येतून पहिली संख्या वजा करायची आणि आलेल्या उत्तराला दोननी भागायचं. ही पद्धत नेहमीच काम करत नाही का?
नाही, इथेच तर खरी गंमत आहे. जर तुमची सुरुवातीची आणि शेवटची दोन्ही संख्या सम असतील,
जसं की या उदाहरणात बहात्तर आणि एकशे अठ्ठावीस.
हो, दोन्ही सम आहेत, तर तुमच्या एकूण समसंख्यांची संख्या एकने जास्त असते.
अच्छा.
म्हणून इथे एकूण समसंख्या अठ्ठावीस अधिक एक म्हणजे एकोणतीस आहे. प्रकारचा दुसरा एक प्रश्न व्हिडिओमध्ये विचारलंय, एकशे बारा नंतर क्रमाने येणारी छत्तीसावी समसंख्या कोणती? हे मोजत बसण्यापेक्षा याची काही जलद युक्ती आहे का?
हो, आणि ही खूप प्रभावी युक्ती आहे. नियम असा आहे, जर तुम्हाला एक समसंख्या दिली असेल आणि पुढची समच विचारली असेल,
किंवा एक विषम दिली असेल आणि पुढची विषमच विचारली असेल.
अगदी, तर सरळ सरळ दिलेली संख्या प्लस विचारलेला क्रमांक गुणिले दोन करायचं.
असं का? गुणिले दोन का करायचा?
कारण प्रत्येक क्रमवार सम किंवा विषम संख्येमध्ये दोनचा फरक असतो की नाही?
हो, बरोबर.
तुम्हाला छत्तीसावी संख्या हवी आहे, म्हणजे तुम्हाला छत्तीस वेळा दोनने पुढे जावं लागेल. म्हणून एकशे बारा अधिक छत्तीस गुणिले दोन म्हणजेच एकशे बारा अधिक बहात्तर.
एकशे चौऱ्याऐंशी.
ही युक्ती थेट उत्तर देते आणि वेळ वाचवते.
एक्झॅक्टली. हे तर झालं संख्यांशी खेळणं. पण स्पर्धा परीक्षांमध्ये या संकल्पना रोजच्या व्यवहारातील उदाहरणांमध्ये वापरल्या जातात. काम आणि वेळ हे असंच एक महत्त्वाचं उदाहरण आहे.
हो, आणि यावर प्रश्न असतोच असतो.
हो ना?
यासाठी एक खूप प्रसिद्ध सूत्र आहे. व्हिडिओतलं उदाहरण घेऊया. अठरा कामगार रोज आठ तास काम करून एक काम बारा दिवसांत पूर्ण करतात.
हं.
तर तेच काम नऊ तास काम करून सोळा दिवसांत पूर्ण करायला किती कामगार लागतील?
ओके.
जेव्हा काम समान असतं तेव्हा एम वन गुणिले डी वन गुणिले एच वन बरोबर एम टू गुणिले डी टू गुणिले एच टू हे सूत्र वापरतात.
हे सूत्र तर मी पाहिले, पण हे असं का मांडतात? यामागचं लॉजिक काय?
या सूत्रामागचं लॉजिक म्हणजे एकूण केलेलं काम मोजण्याची पद्धत.
अच्छा.
विचार करा, अठरा माणसे बारा दिवस रोज आठ तास काम करतात, म्हणजे ते एकूण अठरा गुणिले बारा गुणिले आठ इतके माणूस तास म्हणजे मॅन आवर्स काम पूर्ण करतात.
Okay, man hours.
आता दुसरं काहीही झालं तरी काम तेच आहे, त्यामुळे दुसऱ्या गटाने केलेले माणूस तास सुद्धा तितकेच असायला हवेत. म्हणून आपण दोन्ही बाजू समान ठेवतो.
अच्छा, म्हणजे आपण कामाचं एकूण प्रमाण दोन्ही बाजूंना सारखं ठेवतोय.
हे समजल्यावर सूत्र पाठ करायची गरज नाही.
अगदी. आता फक्त किमती टाकायच्या. अठरा गुणिले बारा गुणिले आठ बरोबर एम टू गुणिले सोळा गुणिले नऊ.
हे समीकरण सोडवलं की एम टू बरोबर बारा कामगार.
बरोबर. लॉजिक समजल्यामुळे प्रश्न खूप सोपा वाटतो.
बरोबर. आता अस आणि आता तो विषय ज्याने शाळेत सगळ्यांनाच त्रास दिला आहे, ट्रेन आणि प्लॅटफॉर्मची गणितं.
हो, हा प्रश्न अनेकांना अवघड वाटतो.
मला तर आजही स्वप्नात ट्रेन बोगद्यातून बाहेर येताना दिसते.
<laughs> याचं कारण असं की यात वेग, वेळ, अंतर आणि एककांचे रूपांतर असं सगळं एकत्र येतं.
हो, त्यामुळे चूक होण्याची शक्यता जास्त असते.
पण आपण हे पद्धतशीरपणे सोडवू शकतो. व्हिडिओमधलं उदाहरण घेऊ. दोनशे मीटर लांबीची ट्रेन ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने एक पूल एक मिनिटात ओलांडते, तर पुलाची लांबी किती?
इथे सुरुवात कुठून करायची हेच कळत नाही. सगळीकडे वेगवेगळी एककं आहेत, मीटर, किलोमीटर, तास, मिनिटं.
बरोबर. आणि म्हणूनच पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी आहे सगळ्या एककांना एकाच सिस्टममध्ये आणणं.
म्हणजे मीटर आणि सेकंडमध्ये.
हो, ते सोपं पडेल. ट्रेनचा वेग आहे बहात्तर किलोमीटर ताशी. याला मीटर प्रति सेकंडमध्ये बदलण्यासाठी आपण पाच छेद अठराने गुणतो.
हो, हा पाच छेद अठराचा आकडा मी खूप ठिकाणी पाहिलाय, पण हा येतो कुठून? हा काही जादूचा आकडा आहे का?
नाही, अजिबात नाही. हे खूप सोपं आहे. एका किलोमीटरमध्ये हजार मीटर असतात.
आणि एका तासात छत्तीसशे सेकंड.
बरोबर. म्हणजे ताशी एक किलोमीटर म्हणजे छत्तीसशे सेकंदात हजार मीटर. हजार भागिले छत्तीसशे.
हे अपूर्णांकाला सोपं रूप दिलं की पाच छेद अठरा येतं.
अगदी. हे माहीत असेल तर सूत्र पाठ करायची गरज नाही. आपण ते तिथेच तयार करू शकतो.
अरे वा, आज पहिल्यांदाच हे नीट समजलं. म्हणजे बहात्तर गुणिले पाच छेद अठरा केलं की आपल्याला वेग मीटर प्रति सेकंडमध्ये मिळेल.
अगदी बरोबर. बहात्तर गुणिले पाचशे अठरा म्हणजे वीस मीटर प्रति सेकंड.
आणि वेळ आहे एक मिनिट, म्हणजे साठ सेकंड. आता आपली एककं जुळली आहेत.
हो. आता दुसरी महत्वाची संकल्पना. जेव्हा ट्रेन पूल ओलांडते तेव्हा तिने कापलेलं एकूण अंतर किती असतं?
ट्रेनची लांबी.
इथे चूक होते. ट्रेन जेव्हा पूल ओलांडायला सुरुवात करते तेव्हा तिचं इंजिन पुलाच्या सुरुवातीला असतं.
हम्म.
आणि ती पूल ओलांडून पूर्ण तेव्हा होते जेव्हा तिचा शेवटचा डबा पुलाच्या दुसऱ्या टोकाला पोचतो.
अच्छा.
म्हणजे तिने स्वतःची लांबी अधिक पुलाची लांबी एवढा अंतर कापलेलं असतं.
ओके, म्हणजे एकूण अंतर बरोबर ट्रेनची लांबी प्लस पुलाची लांबी. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
हो. आता आपलं साधं सूत्र वापरूया. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ.
म्हणजे दोनशे प्लस पुलाची लांबी बरोबर वीस गुणिले साठ.
बरोबर. हे सोडवलं की दोनशे प्लस पुलाची लांबी बरोबर एक हजार.
हम्म.
यावरून पुलाची लांबी हजार मीटर येते. म्हणजे जो प्रश्न अवघड वाटत होता तो फक्त दोन मूलभूत संकल्पनांवर आधारित आहे.
हो ना. तर मग ह्या सगळ्या चर्चेचा सार काय? असं दिसते की यश मिळवण्यासाठी संतुलन साधणं गरजेचं आहे.
म्हणजे?
म्हणजे वर्मा यांच्या पुस्तकातून मूलभूत संकल्पना समजून घ्यायच्या आणि व्हिडिओमधल्या युक्त्यांचा वापर करून त्या परीक्षेच्या दबावाखाली वेगाने कशा वापरायच्या हे शिकायचंय.
अगदी बरोबर. ही गोष्ट अधोरेखित करायला हवी की युक्त्या किंवा शॉर्टकट्स काही जादू नसतात, त्या मूलभूत तत्वांमधूनच तयार झालेल्या असतात.
हम्म.
त्यामागील का समजलं की कसे हे लक्षात ठेवणं सोपं जातं आणि मग परीक्षेत प्रश्नात थोडा जरी बदल केला तरी आपला गोंधळ उडत नाही.
बरोबर. ही युक्ती फक्त वेळ नाही वाचवत.
तर त्याहून महत्वाचं म्हणजे ती तुमचा मानसिक भार कमी करते. एक अवघड प्रश्न पटकन सुटला की पुढचा प्रश्नासाठी आत्मविश्वास वाढतो.
म्हणजे पाया पक्का असेल तर युक्त्यांची इमारत त्यावर भक्कम उभी राहते.